श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
डोंगरालगत बेकायदेशीरपणे उत्खनन करून मुरुम चोरी करणाऱ्या ट्रकला महसूल विभागाच्या पथकाने पकडून कारवाईसाठी आळेफाटा पोलिसांच्या ताब्यात दिल्याची घटना कल्याण-अहिल्यानगर महामार्गावर शनिवारी दुपारी आणे येथे घडली. तहसीलदार डॉक्टर सुनील शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली आणि महसूल तलाठी हेमंत भागवत यांच्या नेतृत्वाखाली महसूल पथकाने शनिवारी दुपारी ही कारवाई केली. कल्याण-अहिल्यानगर महामार्गावर आणे येथे केलेल्या नाकाबंदीत चोरटी वाहतूक करणारा मुरुम भरलेला ट्रक महसूल विभागाच्या पथकाच्या ताब्यात मिळाला. महसूल विभागाच्या पथकाने पकडलेला ट्रक पंचनामा करून दंडात्मक कारवाईसाठी आळेफाटा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे.
काय करा, तुमच्यातला एक माणूस बसवा आणि पोलीस स्टेशन. नाही.